सुनेत्रा पवार भोर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवारांचा प्रचार असेल. पुणे लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार भोर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये बारामतीच्या सुनेत्रा पवार यांचा प्रचार या ठिकाणी होणार आहे. भोर तालुक्यातील विविध गावात ते भेट देऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. सुनेत्रा पवार यांच्याकडून बारामती लोकसभा मतदारसंघात जोरदार प्रचाराला सुरुवात झाली आहे. सुनेत्रा पवार भोर तालुक्याच्या दौऱ्यावर. बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवारांचा या ठिकाणी प्रचार हा होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सुनेत्रा पवार या प्रचार करतायत. त्यांचा आज भोर तालुक्यामध्ये हा दौरा असणार आहे. या ठिकाणी त्यांचा हा प्रचार होणार आहे. या ठिकाणी ते गावांमध्ये जाऊन भेट देणार आहेत, नागरिकांशी संवाद साधणार आहेत.